जय शिवराय मित्रांनो, मी अशोक तोडकर, तोडकर हवामान अंदाज. आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील काही तुरळक भागांमध्ये वातावरणाची सक्रियता अजूनही टिकून आहे. तर आजच्या डेटला आपण पाहूयात कुठल्या भागांमध्ये आज वातावरण हे अधिकरित्या प्रबळ ठरेल. तर महाराष्ट्रामध्ये आज सहसा खानदेश, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ या भागात पावसाची शक्यता नाही आहे. दक्षिण महाराष्ट्रामध्ये जसं की लातूर, सांगलीच्या तुरळक भागांमध्ये आणि सोलापूर मोजक्या ठिकाणी शक्यता राहू शकते. पाऊस पडलेल्या भागांमध्ये गरमीची लेवल अधिक प्रमाणात राहण्याचे चान्सेस आहेत. आजची कंडिशन ही वातावरणाची पुढील काळामध्ये सुद्धा बदलणार आहे. या संदर्भात आपण लाईव्हच्या माध्यमातून सर्व गोष्टी क्लिअर केल्या आहेत. तर बघूयात आज अठ्ठावीस तारीख काय सांगते. अठ्ठावीस तारखेला आज किरकोळ ढगाळ वातावरण महाराष्ट्राच्या जळगाव भागांमध्ये, बुलढाणा भागांमध्ये, त्याचबरोबर वाशिम हिंगोलीच्या काही मोजक्या भागांमध्ये होऊ शकतं. सांगली, सोलापूर आणि लातूर जिल्ह्यामध्ये स्थानिक वातावरणाचा पाऊस पडण्याचे चान्सेस आहेत. गरमीची लेवल देखील हाय लेवलवरती जाणार आहे. बुलढाणा जिल्ह्यात एम पी साईडकडे तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता जाणवते. उद्याची एकोणतीस तारीख ही काही भागांना ढगाळ वातावरण अधिक करणार आहे, जसं की नाशिक जिल्ह्याचा पूर्वेकडील भाग, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर, पैठण, जालना परिसर, सांगली, पुणे, परभणी ते नांदेड, हिंगोली, यवतमाळ या भागांमध्ये ढगाळ वातावरण तयार करणार आहे. स्थानिक वातावरणाची शक्यता राहू शकते, हलक्या सरी कोसळू शकतात, पण मोठी घाबरणूक याच्यामध्ये नाही आहे. कांदा उत्पादकांना विनंती आहे की आपण दोन तारखेपर्यंत आपल्या कांद्याचे नियोजन करून ठेवायचे, कारण की पुढील काळामध्ये स्थानिक वातावरणाचा पाऊस राहणार आहे. तीस तारखेला वातावरण आणखीन बिघडणार आहे, ज्यामध्ये सोलापूरमध्ये काही ठिकाणी पाऊस, हलक्या सरी, काही ठिकाणी स्थानिक वातावरणाचा गर्जनेचा पाऊस देखील या काळामध्ये घडू शकतो. तर गर्जनेचा पाऊस घडण्यासाठी काही जिल्हे आहेत धाराशिव, सोलापूर, नांदेड जिल्हा, परभणी, बीड, अहिल्यादेवीनगर परिसरात तुरळक ठिकाणी, तर जालन्यात मोजक्या ठिकाणी अचानकच वातावरण बनेल आणि एक दोन ठिकाणी हा पाऊस पडेल. सर्वदूर नसल्यामुळे चिंता करायचं काही कारण नाही आहे. तर आपण डायरेक्टली दोन तारखेवरती येऊयात. दोन तारखेची जी कंडिशन आहे दोन मे, खरं तर एक मेपासून वातावरणामध्ये खराब वातावरणाची चाहूल लागेल, ज्यामध्ये नांदेड, छत्रपती संभाजीनगरमध्ये ढगाळ वातावरण, दक्षिण भा महाराष्ट्रामध्ये देखील ढगाळ वातावरण. नाशिक जिल्ह्यामध्ये या तारखेला पाऊस राहील. आजसुद्धा नांदेड, नागपूर जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी हलका पाऊस राहणार आहे. त्यानंतर दोन तारखेला स्थानिक वातावरणाची भीती आहे. अवकाळी एक दोन ठिकाणी पडेल, जास्त काही मोठी कंडिशन नाही. दोन तारखेला डब्ल्यू डी हा उत्तर भारताकडनं सरकणार आहे. आपण तुम्हाला त्याची डायरेक्शन देखील दाखवण्याचा प्रयत्न करू. ह्या साईडकडनं डब्ल्यू डी सरकणार आहे. वारे देखील प्रबळ असतील. डब्ल्यू डीची मजल मात्र अशा प्रकारे डायव्हर्ट होत जाणार आहे. त्यामुळे डब्ल्यू डीचा फारसा जो असर आहे तो एम पीपर्यंत राहील. चार तारखेला वातावरण हे विदर्भामध्ये पाऊस पाडणार आहे. विदर्भाच्या अकोला, नागपूर, अमरावती, त्यानंतर इकडे अहिल्यादेवीनगर परिसरातसुद्धा परिस्थिती ढगाळ करणारी आहे. हा एरिया, हा एरिया आणि हा एरिया इकडनं डब्ल्यू डी सरकत आहे ह्या टाईपमध्ये. त्यानंतर परिस्थिती पाच तारखेची, चार तारखेची मराठवाड्यामध्ये पाऊस राहील. पाच सहा तारखेला नंदुरबार, धुळे या जिल्ह्यामध्ये वातावरण अधिकरित्या खराब होण्याचे चान्सेस आहेत. गुजरातचा पट्टा, इकडे धुळे वगैरे भाग, विदर्भाचा भाग, त्यानंतर हा पाऊस नांदेड वगैरे भागात देखील सक्रिय होऊ शकतो. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, वातावरणासंदर्भात आपल्या फेसबुकवरती लाईव्ह पाहायला विसरू नका. डेली अपडेट आणि ताज्या घडामोडी देखील आपण याच्यामध्ये सांगण्याचा प्रयत्न करतो. तर आता थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करेल की वातावरण ॲक्च्युअल कोणत्या तारखेला कसं बिघडेल. पहा, आजच्या आणि उद्याचा दिवस व्यवस्थित आहे, पण उद्या वातावरणाची थोडीशी चाहूल वाढेल, ज्यामध्ये जळगाव जिल्हा, छत्रपती संभाजीनगर तुरळक ठिकाणी हलक्या सरी पडू शकतात. नांदेड, परभणी या भागातही स्थानिक वातावरणाची भीती आहे. सांगली, तुळजापूर, सातारा या भागातही स्थानिक वातावरणाची थोडी भीती आहे. परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा भीती आहे स्थानिक वातावरणाची. ज्या ठिकाणी चार पाचला ढगांची रेलचेल वाढेल त्या ठिकाणी तुम्हाला झाकून ठेवावंच लागणार आहे. त्यानंतर मंगळवार आणि बुधवार वातावरण सर्वाधिक जास्त खराब करणारी कंडिशन आहे. इक्चा एक्झॅक्टली सांगायचं म्हटलं तीस आणि एक तारीख, ह्या तारखेला नक्कीच बऱ्याच भागांमध्ये पावसाला सुरुवात होईल, ज्यामध्ये जिल्हे आपण नांदेड, परभणी, सोलापूर, धाराशिव, बीड, सांगली, अहिल्यादेवीनगर परिसर तर जालन्याच्या तुरळक भागांमध्ये हा पाऊस होणे शक्य आहे. पाऊस सर्वदूर नाही आहे, त्यामुळे सगळ्यांनी घाबरण्यासारखं कंडिशन नाही आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. जय शिवराय, धन्यवाद.